मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे आडवा आक्या. आडवा आक्या ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतूनच साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा आडवा आक्या. भिकारवाडीच्या चावडीत गाव जमला होता. आज गावापुढं बाका प्रसंग उद्भवला होता. एकूण एक शहाणा माणूस इरेला पडून बोलत होत. जी बोलकी नव्हती ती ऐकत होती. एखादा शब्द पटला की भले खासा बोल केला असं म्हणून आपला कल दाखवित होती. गलका वाढत होता. घसफोडीला ऊरफोडीचं रूप येत होतं. चावडी दणाणत होती. माणसं गुडघमेंटी आली होती. तो कार्तिक महिना होता. आकाश स्वच्छ होतं आणि धरणीनं हिरवं रूप धारण केलं होतं. शिवार सुखाचा निश्वास टाकीत होतं. मोत्याची कंस शेतसरीच्या शिरी आप अबदागीर धरून डोलत होती. सुगी जवळ येत होती आणि तिची चाहूल लागून चराचर संतुष्ट झालं होतं. परंतु भिकारवाडीची माणसं भडकली होती. गावात दोन फळ्या पडल्या होत्या. एका फळीत सारा गाव सामावला होता आणि दुसऱ्या फळीत एकटा आडवा आकाराम उभा होता. गावानं आडव्या आक्याला पंचात आणून धारेवर धरला होता, कारण त्याच्या काळ्या कुत्र्यानं शंभर घरच्या भिकारवाडीला दात दाखवला होता. ते चावरं कुत्रं गावाच्या पन्नास टक्के लोकांना चावलं होतं, म्हणून ती माणसं दातांच्या कन्या करून घेत होती. कुत्र्याचा मालक म्हणून ती आक्याला गुन्हेगार ठरवत होती. हरिबा भोसला पोलीस पाटील प्रचंड पागुट कपाळावर आणून पानाचा तोबरा चावीत होता. बोलता बोलता बोटाची कातर ओठांना लावून पुढं बसलेल्या लोकांच्या डोक्यांवरून पिचकारी दूर झुगारीत होता. नि लोक दचकून डोकं खाली करून डोकं वाचवीत होते. रंगू तेली फरडा बोलणारा म्हणून प्रख्यात होता. तो बोलत होता. तो वयानं निम्मा होता आणि उंचीनं खुज्जात होता. त्याचे शब्द तोंडाऐवजी नाकातून निघत होते. त्याला गेंगाना रंगू असं लोक म्हणत.
तो तर हमरी तुमरीवर आला होता. त्याच्या शेजारी यंकू धनगर बसला होता. या यंकूनं मुंडास, लंगोटी नि घोंगडं यावर सारी हयात गुदरत आणली होती. अशी ही तीन माणसं त्या भिकारवाडीत करणीनं, वाणीनं नि शरीरानं बिनतोड होती. ती बोलत होती, कारण आडव्या आक्यानं गावाच्या गाड्याला गुन्हा लावला होता. तो कुणाचं ऐकत नव्हता. तो उभ्या गावाला तोंडानं तोंड देत होता. त्याचं सारच आडवं होतं. गाव त्याला आडवा आक्या म्हणत होतं. तो रंगानं काळा होता. प्रचंड डोकीवर प्रचंड टक्कल, रुंद चेहरा, बागदार भुवया, बटबटीत रागीट डोळे, मिशांचं आकडं यानं तो उग्र दिसत होता. तो देहानं दणदणीत होता. गजभर रुंद छातीत तशीच जबरी हिंमत घेऊन तो गावाला किंमत देत नव्हता. तो बेगुमान जगत होता, पण त्याच्या जगण्याची सर्व साधनं आडवी होती. एक बिलंदर चावरं कुत्रं, एक पिसाट मारका बैल नि एक मुलखाची लाथरी गाय अशी तीन जनावरं त्यानं पाळली होती. शिवाय तो स्वतः कुणाचंच ऐकत नव्हता. त्यानं नि त्याच्या त्या तीन जनावरांनी गाव जेरीला आणला होता. म्हणून सारी भिकारवाडी त्याच्यावर कडत होती. आक्याचा बैल सुटला की गावात पळापळ सुरू होई. वाघ सुटावा तशी पोरबाळ दडत. परका माणूस दिसला की ती गाय लाथा झाडी. कुत्र्याचं तर नाव काढायची सोय नव्हती. आक्याच्या दारावरूनच गावाच्या पानवाट्याची वाट गेली होती. ते कुत्रं जोत्यावर बसून येणाऱ्या जाणाऱ्याचा लचका तोडीत होतं. कितीही तयारीनं जावं तरी ते हटकून दगा देत असे. ते कधीच भुंकत नसे. अगदी भूतावानी येऊन टिरीचा लचका तोडून जात असे आणि तो पराक्रम पाहून आक्या त्याचं कौतुक करी. बैल, गाय नि कुत्रं या तीन जीवांसाठी तो जीवावर उदार होऊन समर्थन करी, रक्षण करी. आजच त्या कुत्र्यानं भलतीच कवायत काढली होती. गावात सारा वसुलीचं काम सुरू होतं. गावानं सारा भरला होता, पण आक्या चावडीकडे फिरकलाच नव्हता. म्हणून सकाळीच कुलकर्ण्यानं पांडू रामोशाला आक्याकडे जाण्याचा हुकूम केला. तसा तो रामोशी चरकला. त्याच्या डोळ्यापुढं ते काळं कुत्रं चटकन उभं राहिलं. पण सरकारी काम केलंच पाहिजे म्हणून पांडू तयार झाला. कुऱ्हाड सरळ धरूनच तो आक्याच्या दारात गेला. कुत्रं नेमकं टिरीला चावतं असं पांडूला ऐकून ठावं होतं, पण फरशी कुऱ्हाड घेऊन टिरीचं रक्षण करणं त्याला अशक्य झालं.
पुढं कुऱ्हाड मागं लक्ष अशा मनस्थितीत तो अंगणापर्यंत पोहोचला. तोच सोप्यात मारका बैल फुसकारू लागला नि ती लाथरी गाय दुगाण्या झाडू लागली. त्यानं पांडू चरबडला नि त्याच वेळी त्याची पिछाडी उघडी पडून धोक्यात आली. काय रे रामोशा, असं चोरावानी र रापत आलास? आक्या गरजला. तुम्हासनी गावकरांना बोलिवलंय, पांडू उत्तरला. कुलकर्ण्यानं कशाला बोलिवलंय? आक्या दरडवाणीनं मध्ये देत म्हणाला. का त्याच्या पोराचं लगीन आहे का आज? लगीन बिगीन नाही, पांडू कुत्र्यावर लक्ष ठेवून म्हणाला. आणि आक्या म्हणाला, मग कुलकर्ण्याच्या म्हातारीचा दिवस आहे ती का काय आज? चावडीकडे चला नि बघा, पांडू म्हणाला. आणि आक्या चिडला नि म्हणाला, गावकर म्हणजे कोण राजा आहे, जा, मी येत नाही. आणि याच वेळी कुत्र्यानं हळूच येऊन पांडूला दगा दिला. चटकन त्याच्या मागचा लचका तोडून पंजाचा फाळ दातात धरून परत निघून गेलं. आणि एवढी काळजी घेऊनही कुत्रं चावलं म्हणून पांडू रामोशी आरडत ओरडत चावडीवर आला. आक्याच्या कुत्र्यानं पांडूचा फाळा काढला ही बातमी ऐकून गाव जमला. चावडीपुढं गर्दी जमली. तेव्हा प्रत्येकानं नकळत कुत्रं चावलेल्या जागी हात लावून पाहिला आणि मनातली मनातील जखमा चिघळल्या. आक्याला जाब विचारलाच पाहिजे असं ठरलं नि पंचायत बसली. पाटलानं चार माणसं बोलावून आक्याला बोलावणं केलं. तेव्हा चावडीवर गाव जमल्याचं ऐकून आक्या चावडीवर आला. अगदी मारक्या बैलासारखी मान वाकडी करूनच तो आला होता. त्याला समोर पाहताच लोक भडकले होते. कित्येकांनी कपाळावर आठ्या घातल्या. बोलक्यांनी खाकरून घसा साफ करून घेतलं. रंगू तेली गेंगाण्या आवाजात म्हणाला, आकुबा, पांढरीचा अंत बघू नक, ही पांढर हाय, तू तिला दापू नको. तुझ्या त्या लाडक्या कुत्र्यानं गाव फाडून खाल्लाय. मग म्या काय करावं? आक्या गुरकला. नि पाटील रडकुंडीला येऊन म्हणाला, आता गावानं इथं राहावं का कुठं जावं तेवढं सांगा. ते मी का म्हणून सांगू? आक्या म्हणाला. मी कायच बोलणार नाही, मातर जाताना आपल्या घरासनी कुलप लावा, नाहीतर आक्यानं चोरी केली म्हणून मापट ठोकाल. आक्याचा हा आडवा बोल गावाच्या वर्मी पोचला. आक्या आडवं बोलू न ग, गाव गरजला. आणि यंकू धनगर उठला. प्रथमच लंगोटीची काळजीपूर्वक तपासणी करून म्हणाला, अरे भल्या गिरस्ता, तुझं कुत्र साऱ्या गावाला चावलं. आता हे गाव कुत्र्यावानी पिसाळल नि भूक सुटल.
अरे तुम्ही आत्ताच पिसाळलाय, आक्या म्हणाला. आणि रंगू कडाडला, तू ते कुत्रं का पाळलंस? मी काय बी पाळीन, आक्या भडकला. अगा तू काय बी पाळ, पांडू रामोशी उठून म्हणाला. साप, इचू, बेडूक पाळ, पर त्या कुत्र्यानं हे बघ काय केलंय. असं म्हणून पांडूनं गावाकडे पाठ करून आपली ती कुचर कुत्रं चावलेली अवघड जागा सर्वांना दाखवली. तेव्हा चुकचुक असा आवाज निघाला आणि पुन्हा पांडू फिरून म्हणाला, या भूताच्या पोटचं कुत्रं का तुला दूध देतं? म्या ते चावायसाठीच पाळलंय, आक्या म्हणाला. तेव्हा रामोशी चिडला आणि म्हणाला, बरं चावू दे, पर एखाद्या दिवशी टाकतो मारून भडविचाला. मारकी, आक्या कडाडला. लेका माझं कुत्रं मारून तू जग म्हणजे झालं, नि मी तुला कसा मारतो ते बघ. तेव्हा पाटील ओरडला, म्हणजे कुत्र्यासाठी माणूस मारणार? मोगलाई नव ही, तेली किंचाळला. कुत्र्यासाठी कुणी खून केलाय का? धनगरानं सवाल केला. तेव्हा आक्या म्हणाला, माझं कुत्रं साऱ्यासनी चावतं, तुम्ही सारी त्याला चावा, मी आडवा येणार नाही, पर त्याला मारायचं नाव काढू देणार नाही. आता याच्या मोर बोंबला. तेली उठून ओरडला आणि धनगर म्हणाला, आक्या बळी हुनशान लाकडं फोडू न ग, तुझा बैल मारका, तुझी गाय लाथरी, कुत्र चावर नि तू आडवा. अरे हे पाप आहे. केसू भट म्हणाला, परवा एकादशीला मी गायमुखी घास द्यावा म्हणून याच्या गायीकडे गेलो नि झक मारली. त्या माऊलीनं तोंडात घास घेतला नि गाढवाप्रमाणे लातेचा तडाखा मारून मला पाडलं. मी मरता मरता वाचलो. मग का आलास माझ्या गाईकडं? आख्या म्हणाला. अरे आपल्या पायाने येऊन लात खाल्लीस. आडवा बोलू न ग, गावकरी ओरडले. बोलून कंटाळलेले लोक म्हणाले, ह्यो ऐकणार नाही, आता ह्यो आमचा नव नि आम्ही याचं नाही, आता भेटी सारगा. असं म्हणून बैठक उठली. परंतु अवमानित झालेला पांडू रामोशी आक्यावर नजर रोखून म्हणाला, जा आता, पर तुझ्या कुत्र्याचा काटा काढीन तरच रामोशाच्या अवलादीचं नाव सांगीन. असं म्हणून रामोशानं मांडीवर थाप मारली. नंतर सर्व लोक आक्याला इरसाल शिव्या देत घरोघर गेले. पण आक्याला त्याची पर्वा नव्हती. कुणाचं ऐकणं, नमतं घेणं याला तो अपमान समजत होता. बदलणं हा नियतीचा नियम तो स्वतःला लावून घेत नव्हता.
जलात राहून माशांशी वैर नसावं या म्हणीला आक्याचं उत्तर ठरलं होतं. वाघाला वाघ डरत नाही, ज्या गावच्या बाभळी त्याच गावच्या बोरी असं म्हणून तो कुणाचं ऐकत नव्हता. आपल्यावरही कुणी मात करेल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. परंतु बैठकीतून उठलेला पांडू रामोशी शांत नव्हता. तो लगेच तालुक्याला गेला आणि कुत्र्याची गोळी घेऊन आला. सारा कसब पणाला लावून त्यांना आठव्या दिवशी आपला बोल खरा करून दाखवला. एखादा राजा मरावा तसं आक्याचं कुत्र मेल्याची बातमी गावात पसरली. क्षणात लोक आनंदित झाले. कित्येकांनी देवाला नारळ दिले, काहींनी पांडूची पाठ थोपटली आणि कुत्र मेलं म्हणून आक्या वेडावला. माझ्यावर, माझ्या कुत्र्यावर अन्याय झाला. रामोशानं कुत्रं मारलं, काढतो म्हणून काटा काढला, आता पांड्याचा मुर्दा पडलाच असं म्हणून तो हिंडू लागला, पांडूला शोधू लागला आणि पुन्हा गावात भीतीचं वातावरण पसरलं. आक्या खरंच वेडावला होता. प्रत्येक माणसावर तो गुरगुरत होता. लाल तंबर डोळे करून पाहत होता, खेकसत होता. त्याचा तो उग्र चेहरा पाहून लोक म्हणाले, लेका आक्या पिसाळला. चौथ्या दिवशी सकाळीच पांडू चावडीत आला होता. पाटील त्याला कामगिरी सांगत होता. एवढ्यात आक्या पेठत आला. त्यानं पांडूला पाहताच उडण्यापूर्वी पाखरू जसं झेप घेतं तशी झेप घेतली आणि अंग आवळून तो धावत आला. अगदी गुमानं येऊन त्यानं पांडूला गपकन मिठी मारली. पांडूही सावध होता. त्यानं लगेच प्रतिकार सुरू केला. क्षणात चावडीची तालीम झाली आणि ते दोघं एकमेकाला आदळू लागले. पाटलानं आरडाओरडा करून लोक जमवले. लोकांनी पुढे होऊन ती हातमिठी सोडवली. पांडू डोळ्याआड झाला तेव्हा आक्या शांत होऊन घराकडे फिरला. चार चौघ गावकरी त्याला घेऊन त्याच्या घरी गेले. कुत्र्याच्या मृत्यूनं त्यांची निर्भयता लाभली होती. कुत्र्याच्या मृत्यूनं त्यांना निर्भयता लाभली होती. परंतु ते लाथरी गाय होती. परक्या माणसांचा गलका ऐकताच ती भडकली. तिने जोरदार लाथ मारून सोप्याचा खांबच उडवला आणि त्या दणक्यात गायीच्या पायाच्याही चिंध्या झाल्या. पायाचं हाड मोडून गाय खाली पडताच आक्यानं बोंब ठोकली आणि कुत्रं मेलं, आता गाय बी गेली, पळा असं म्हणून गावकऱ्यांनी धूम ठोकली. कुत्रं मेलं, गाय तीन पायावर आली आणि आक्या अधिकच चिडला. तो पांडू रामोशाला कसा मारावा याचा विचार करू लागला. त्या विचारातून तो मुक्त होत नव्हता. कशावरच त्याचं चित्त लागत नव्हतं.
सुगी सरली, रानं उघडी पडली, ओसाड वातावरणानं शिवार भरलं. नवी गवत जुनी झाली. एकूण एक अंकुर जीर्ण होऊ लागला. एकदा सांज होत होती. आक्या आपला मारका बैल आपल्या शेतात चारीत होता. तो दाव धरून पांडू रामोशाचा विचार करीत होता. तो बाजाराचा दिवस होता. शेजारच्या गावात बाजार भरला होता. भिकारवाडीची माणसं बाजार करून परतली होती. त्यांची वाट आक्याच्या शेताला घासून गेली होती. येणाऱ्या प्रत्येक माणसांकडं आक्या रोखून पाहत होता आणि त्याची नजर टाळून माणसं पुढं सरकत होती. त्याच्याशी कुणीच बोलत नव्हतं. थोड्या वेळानं हरिबा पाटील आला. त्यानं आज नवा बैल खरेदी केला होता. त्याचा दावा धरून पांडू रामोशी येत होता. त्याला पाहताच आक्याचं डोकं भणाणलं. त्यानं हातचा बैल सोडून पांडूवर झडप घेतली. दोघांची हाणामारी जुंपली. पाटील भांबावून इकडं तिकडं पाहू लागला आणि त्याच वेळी आक्याच्या बैलानं पाटलाच्या नव्या बैलावर हल्ला चढवला. दोन बैल शिंगाला शिंग भिडवून एकमेकांचा जीव घेण्याची शिकस्त करू लागले. शिंगाच्या खडखडाटानं आणि आक्याच्या ओरडीनं सांज थरारली. शांत रानात त्या भीषण आरोळ्यांनी कहर केला. पाटील नि बाजारकरी पुढे आले. त्यांनी आक्याला दूर केला, पांडूला बाजूला नेला. त्या दोघांची झुंज शांत झाली, परंतु बैल लढत होते. शेवटी पाटलाच्या बैलानं आक्याच्या बैलाला शिंगावर घेऊन फेकून दिला. शिंगांनी पोट फाटून आक्याचा बैल क्षणात ठार झाला. हा प्रकार पाहून आक्याचं हृदय विदीर्ण झालं. तो मोठ्यानं रडू लागला. मग शांत झाला नि मेलेला बैल गोंजारू लागला. लेका मेलाच शेवटी, असं म्हणून आक्या हसला नि लगेच रडू लागला. जन्मभर आडवा वाढलेला आक्या एकदम आडवा झाला आणि बैल मेला, कुत्रं मेलं असं ओरडत पळत सुटला. वाऱ्यासारखा तो पळत होता नि बैल मेला, माझा बैल मेला असं किंचाळत होता. त्याला त्या पराजयानं वेड लागलं. हस आणि रड या दोनच भावना त्याच्या मस्तकात पेटत होत्या आणि तो हसता हसता रडत होता. भर मध्यरात्री गावात शिरून किंचाळत होता, माझा बैल मेला, माझं कुत्रं मेलं. त्याचा तो आक्रोश त्याचा तो आक्रोश ऐकून भिकारवाडी हादरत होती. पोरबाळं भेदरून अंगावर पांघरून घेत होती. आया म्हणत होत्या, गपनीच आक्याचं डोसकं फिरलंय, गपनीच आक्याचं डोसकं फिरलंय. धन्यवाद.